तर फायनली आता आम्ही गोव्याला पोचलेलो आहे. आता
ए, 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 तोंडात पाणी जाईल, तोंडात पाणी जाईल.
तोंडात नाही टाकायचं पाणी.
ए
हाय फ्रेंड्स, तर आज बघा फायनली आम्ही गोव्यासाठी चाललेलो आहे. गोव्याला चाललोय मी आणि पिकू. पिकूचे पप्पा तर पुढे गेलेले आहेत, कारण त्यांना गारमेंट वगैरे घ्यायचे होते, त्यामुळे ते तिकडे गेलेत. आणि आम्हाला रात्री पावणे बाराची ट्रेन आहे, तर आता दहा वाजलेत. तर मी इथून चालले दिव्यावरून, ठाण्याला जायचं आहे मला गाडी पकडण्यासाठी, आणि ते लोक दादरवरूनच येणार आहेत बसून. तर मी आणि पिकू इथून जाणार आहे. तर पिकूला इथे बघा असं रेडी केलं आहे आणि इथे आणि इथे बॅग पॅक पण केल्यात. दोन बॅग आहेत माझ्याकडे, कारण की मला बॅग घेऊन पिकूला पण बघावं लागणार आहे, त्यामुळे हळूहळू जाईपर्यंत अकरा वाजतील, म्हणून म्हटलं चला आता लवकर निघावं. तर चला आता मी ठाण्याला जाते पिकूला घेऊन. तर आता आम्ही ठाण्याला आलेलो आहे आणि डायरेक्ट आहे ना ट्रेनमध्येच बसलो, कारण की बाहेर ब्लॉग नाही बनवला, पिकू खूप सतवत होते आणि त्यामुळे मी एकटी होती. आणि सकाळी आता डायरेक्ट आम्ही पेरनेमला उतरणार.
पिकू, कुठे चाललीस तू? गोव्याला चाललीस?
वरती जायचंय तुला?
वरती जायचंय?
वरती जायचंय?
ए, तन्वी,
नहीं जा सकते, नहीं जा सकते ऊपर.
इसका वेट है ना बहुत. तर चला, आला आपला स्टेशन, उतरूया.
नाही आला अजून, आता सावंतवाडी गेले.
पिकू बाय कुणाला करते?
दादा दादा गेला, गल्ला गल्ला.
गेला बा दादा.
ए बाई इथे
ये और कुछ रह नहीं गया ना? पक्का? बाकी टीम उधर है.
एवढाच होतं. ह्याच्यामध्ये टाकू काय? तर आम्ही आहे ना आता मोरजिमला आलोय. आता रूम वगैरे शोधणं चालू आहे आमचं इकडे तिकडे. दोन तीन ठिकाणी आम्ही जाऊन आलो. आणि हे बघा दुकानं ना खूप छान आहे, तिथे पर्स वगैरे सगळे आहेत ना, छान छान भेटत होत्या मस्तपैकी असं ड्रेस वगैरे सगळं छान आहे, गॉगल बिगल. तर मस्त मस्त दिसत होतं. आम्ही जाऊन बघून आलो. टोप्या पण खूप छान छान होत्या. तर फायनली आता आम्ही गोव्याला पोचलेलो आहे. आता म्हणजे किती वाजता, बारा वाजता पोचलो, अकरा वाजता पोचलो.
हम्म.
हॉटेल शोधीपर्यंत बारा, हॉटेल साफ होईपर्यंत एक वाजला आता. आणि फ्रेश वगैरे पण झालेलो आहे. पिकूला पण आंघोळी घातली, मी पण फ्रेश झाले, सगळेजण फ्रेश होत आहेत. आणि आम्ही इथे बसलो स्विमिंग पूल जवळ. तर संध्याकाळी ना पिकूला टाकायचं स्विमिंग पूलमध्ये. तर ही बघा, ही आहे आमची रूम. तीन बेड दिलेत आम्हा तिघांना आणि इकडे गारमेंट्स पडलेले आहेत. ही मोठी बॅग भरून गारमेंट्स आणलेत, ते आम्हाला आजच्या दिवसात शूट करायचं आहे. आणि मेकअपवाली पण आमच्या रूममध्ये आहे. ही मेकअपवालीची बॅग तिकडे पण ठेवले.
इथे किचनचे किचनचं काहीच नाही, फक्त ओटा आहे. आम्ही ना ह्यांना म्हटलं होतं पिकूला जेवण बाहेरचं नको, घरी करूया, म्हणजे घरचं म्हणजे घरून मूगडाळ वगैरे तिच्यासाठी घेऊन खिचडी वगैरे बनवता येईल. पण काय झालं की हे बोलले की तिकडे नाही पॉसिबल होणार. तर इथे आता बघितलं तर आहे ओटा वगैरे, पण गॅस पण नाही, टोपं पण नाही आणि डाळ पण नाही. पाणी आहे, पाणी आहे, पाणी आहे,
ओल्ड मंक व्हाईट
पाणी आहे ते.
दारू पण
गप्प बसा तुम्ही, मला हे करू नका.
एवढा चकना फ्री.
हे ती तिचं आहे, तन्वीचं, ती बाली. आणि हे कपाट. तर इथे बघा पिको आहे ना खूप मस्ती करते इथे आल्यानंतर पण. आणि इथे स्विमिंग पूल आहे. ए पडशील. तर पिकूची इथे हेअरस्टाईल चाललेली आहे आणि मेकअप पण थोडासा केला आहे आणि पिकू स्वतःचा मेकअप स्वतः करते. ए थांब थांब पिकू पिकू सगळं खराब करून टाकलं.
ए पिकू,
ओके ओके.
मी केस सोडणार नाही, तुझे केस खेचले जाणार आता.
थांब, हां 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 तू लिपस्टिक लाव, लिपस्टिक लाव,
पिकू प्लीज तू लिपस्टिक लाव. मी तुला नाही बोलली का तू नाही लावायची? तू लाव ना, मला माझं काम करू.
<laughs>
<laughs> लिपस्टिक लाव, पण मेकअप नको, नाही सगळं घेऊन जाय.
आता फक्त लिपस्टिक लाव ग.
मोठा करा.
हा बस,
बस बस.
खायचं नाहीये.
ए खायचं नाही पिकू, चे.
नहीं ये स्वीट है ना, इसके लिए वो खा रही है.
हां बाश वा. तर पिकूची हेअरस्टाईल झालेली आहे अशी, क्यूट दिसते.
व्हेरी गुड, क्यूट,
आता ड्रेस घालायचा, तोंडाला काय लावायचं?
मस्त मस्त लावली.
क्रीम लावली ना तू? चला आता. तर हा आहे पिकूचा फायनल लुक. तर कशी दिसते आमची पिकू? पोज दे, पोज दे, फोन आहे, पोज दे. पोज कशी देते तू? कमरेवर हात ठेवून पोज दे. नाही ठेवत. तर चला आता पिकूला बाहेर घ्यायचं शूटिंगसाठी. पिकू थांब थोडा वेळ.
प्लीज
अरे इथे घे जरा, असं शिफ्ट केलं.
हाय.
Piku, butterfly, Piku butterfly.
परत त्याला पाहिजे ना.
तर इथे बघा पिकूचं आहे ना शूट पॅकअप झालेलं आणि थोडा वेळ ना पिकूला स्विमिंग पूलमध्ये टाकलेलं.
पिकू.
तर ती खेळत होती मस्त आणि खेळता खेळता ना डुबली पण होती खाली, पण आम्ही तिला लगेच पकडलं होतं. पकडून पकडूनच तिला आम्ही खेळवत होतो आतमध्ये.
हम्म.
तर आहे ना, आमचं आता शूट वगैरे संपलेलं आहे, म्हणजे आजचं संपलेलं आहे, उद्या पण आहे थोडंसं. आणि आम्ही आता आलो इकडे कॅन्डल लाईट डिनरसाठी. तिकडे कॅन्डल लाईट पण आहेत आणि हे काय इथे हे पण कॅन्डल लाईट आहे.
ते पण कॅन्डल लाईट डिनर.
तर आम्ही ती चौघजण आलोय, मेकअप आर्टिस्ट पिकू, मी आणि हे. हाय का पिकू?
हॅलो मित्रांनो, पिकू आली आमची गोव्याला.
तर मी बॅक कॅमेरा करून आहे ना तुम्हाला दाखवते. पुढे जाऊया ना, तिकडे लाईटीवर दिसतंय.
हम्म, काय
हा ते बघाय ना, तिकडे आहे थोडं दिसतंय तिकडे लाईटीवर. हे बघा लाटा पण नाही दिसत आहे सगळं. हे बघा कॅन्डल लाईट डिनर.
आपने चोटी नहीं बनवाई? वो आई थी बनवाने, चोटी बांधो। वो आई थी ना कब था, धागे लेके के बालों में चोटी बांधते हैं।
कुठेस तू?
मस्त लगता है।
कॅन्डल नाईट डिनर
दिन के टाइम में अच्छा लगेगा।
गोवामध्ये.
भाई आपने क्या मंगवाया है ये?
किधर? इधर
हाँ
इधर.
हे काय आहे ना ड्रिंक, नाही नाही सॉरी, ए हॉट ड्रिंक
तनिषा बघा कशी झाली फॉरेनर.
आहे, फॉरेनर नाही.
पर इधर।